नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये आज माननीय नामदार Radhakrishna Vikhe Patil साहेबांच्या नेतृत्वामध्ये आणि महायुतीचा जो पॅनल आपण बनवला त्यामध्ये सगळे उमेदवारांचे अर्ज दाखल झाले, छाननी झाली, माघारीचा विषय संपलेला आहे. यामध्ये मला सांगण्यात अत्यंत आनंद होतो की आठ ब महिला सर्वसाधारणची जागा होती, त्यामध्ये दोन उमेदवार अंतिम उरलेले होते. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार माननीय शिवाजीभाऊ गोंदकर यांच्या मिसेस आणि भारतीय जनता पार्टीचेच आमचे दुसरे ज्यांना एबी फॉर्म नव्हता असे पोपट शिंदे यांच्या मिसेस छायाताई ज्या मागच्या वेळेस आमच्याबरोबर अपक्ष म्हणून होत्या. आणि हेच भारतीय जनता पार्टीचं वैशिष्ट्य आहे. भारतीय जनता पार्टी त्यागासाठी ओळखली जाते. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही फोन लावून संपर्क करून हा जो काही तिढा निर्माण झालेला होता की दोन्ही उमेदवार साहेब आपले आहेत, या संदर्भात आता आपण वरिष्ठ स्तरावर निर्णय घ्यावा अशी चर्चा माननीय मुख्यमंत्री महोदयांशी झाली. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी नामदार साहेबांकडे तो निर्णय सुपूर्त केला आणि आम्ही त्या प्रभागामधले सगळे एकत्रित बसून हा निर्णय आम्ही केला की प्रभाग आठ ब मध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार माननीय शिवाजीभाऊ गोंदकर यांच्या मिसेस यांचा माघार आम्ही घेतला आणि शिर्डी नगर परिषदेमध्ये साहेबांच्या आशीर्वादाने महायुतीची एक जागा बिनविरोध झाली आणि महायुतीने त्यांचं खातं उघडलेलं आहे. मला सांगण्यात आनंद वाटतो की जो काही विकास रथ आपण माननीय नामदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये सुरू केला, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, महायुतीचं अधिकृत पॅनल म्हणून आम्ही सामोरे जनतेपुढे जाणार आहोत आणि छाया पोपट शिंदे नावाने आज पहिला नगरसेवक आमचा निवडून आलेला आहे. मी शिवाजी भाऊंचे मनापासून आभार व्यक्त करतो की माननीय मुख्यमंत्र्यांच्या शब्दाखातीर या माननीय मुख्यमंत्र्यांच्या शब्दाखातीर नामदार साहेबांच्या सन्मानासाठी शिवाजी भाऊने आज त्यांच्या मंडळीचा अर्ज मागं घेत जे वातावरण शिर्डीमध्ये निर्माण करण्यात आलं की ओबीसींवर अन्याय केला जातोय, ओबीसींना कुठेतरी लांब केलं जातंय, ज्या विचारावर काही पॅनल तयार झाले, आज शिवाजी गोंदकरांनी हे सिद्ध केलं की भारतीय जनता पार्टी आणि महायुती यामध्ये आम्ही सर्वांना बरोबर घेऊन चालणारे आहोत. आणि आज ओपनच्या जागेवर
सर्वसाधारण.
सर्वसाधारणच्या जागेवर ओपन कॅन्डिडेटने माघार घेऊन ओबीसी साठी माघार घेतली, हे महाराष्ट्रामधल्या इतिहासातलं पहिलं उदाहरण शिर्डीच्या साईबाबाच्या भूमीमध्ये पाहायला मिळालं. आणि मला अभिमान आहे की हे जे काही विष कालव्याचं जाती धर्माच्या नावावर प्रयत्न केला जातो शिर्डीमध्ये, हे माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार आणि माननीय नामदार Radhakrishna Vikhe Patil साहेबांच्या नेतृत्वाखाली शिर्डीमध्ये आज एक जागा बिनविरोध होऊन आम्ही याची सुरुवात केलेली आहे. मला विश्वास आहे की आम्ही केलेल्या विकासाच्या आधारावर जे विष कालवण्याचे लोक प्रयत्न करत आहेत जाती जातीमध्ये, शिर्डीमध्ये कुठल्याही जातीवर मतदान होणार नाही. शिर्डीमध्ये फक्त विकास, विकास आणि विकास हा एकमेव एजेंडा घेऊन आम्ही जनतेपुढे जात आहोत आणि त्याची सुरुवात आज झालेली आहे. त्यामुळे मी शिवाजी भाऊ गोंदकरांचे मनापासून आभार व्यक्त करतो. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या गोष्टीला परवानगी दिली, त्यांचे देखील आभार व्यक्त करतो. आणि हेच वैशिष्ट्य भारतीय जनता पार्टीचं आपल्या पुढे मला मांडायचं होतं.
अहिल्यानगर जिल्ह्यात इतर ठिकाणी काही चित्र आहे?
महाविकास आघाडी
मला कुठेही बिनविरोध झाल्याची बातमी अजून तरी आलेली नाही. हे शिर्डीसारख्या एवढ्या जगत प्रसिद्ध पर्यटन स्थळामध्ये साईबाबांच्या आशीर्वादाने आम्ही हे करू शकलो आणि हा चपराक आहे त्या सर्व लोकांना जे आज जाती जातीमध्ये विष घालवण्याचा प्रयत्न करतात. शिवाजी गोंदकर त्या सगळ्या लोकांना एक जिवंत उदाहरण आहे की भारतीय जनता पार्टीचा संघटक म्हणून काय असतो आणि आम्ही कुठल्याही समाजामध्ये आणि जातीमध्ये विश्वास न ठेवता माननीय मुख्यमंत्री हे सर्वे सर्व आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
महाविकास आघाडीचे अनेक जण आपल्या संपर्कात आज होते, त्यांनी काही कोणी माघारी अर्ज घेतला आहे का?
नाही, आता हे पहा, ते आता तो विषय महाविकास आघाडी देऊ शकते, माझ्या संपर्कात कोणी नव्हतं. आमच्यामध्ये पण अनेक लोक इच्छुक होते, काही लोकांनी अर्ज ठेवलेत, मागे घेतलेत, ते आपल्याला कळेल. पण आम्ही हे करण्यामध्ये जे आम्ही भूमिका जनतेपुढे जावी, समाजापुढे जावी. आणि आज शिर्डीमध्ये मी सांगतो, ओबीसी मध्ये प्रभाग क्रमांक अकरा मध्ये ओबीसीच्या जागेवर ओबीसीच दिला गेलेला आहे. प्रभाग क्रमांक सहा मध्ये ओपनच्या जागेवर सुद्धा ओबीसी दिला गेलेला आहे. तर हे सगळे लोक जे आमच्या शिर्डीमध्ये विष काढण्याचा प्रयत्न करतायत, माझी हात जोडून त्यांना विनंती आहे, विकासावर भाषण करा, तुम्ही जनतेसाठी काय करणार आहात त्याच्यावर भाषण करा. निवडणुकी विकासावरच होणार आणि त्याचा निकाल आपल्याला येणाऱ्या तीन तारखेला कळेल.